नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग.
चहा घ्या.
कशा आहात सगळे? पाऊस पडतोय पुण्याला, रात्रभर पाऊस आहे. तर मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत, आनंदात आणि सुखात राहा. तर बघा मित्रांनो, आता हे रात्रभर असा पाऊस चालू आहे बरं का. आत्ता थोडा उघडला आहे आणि रात्रभर हवामान खात्याने तर आपला नेहमीप्रमाणे अंदाज दिला आहे, पुढील तीन चार तासात भरपूर पाऊस पडेल. हे आमचं असं पूर्ण हा बिल्डिंगचा लुक तुम्हाला दिसतोय. हे मी टेरेसमध्ये आलो आता आणि इकडं सगळं हे असं सगळं असं क्लायमेट झालेलं आहे. पाऊस अजूनही पडतोच आहे, पण थोडी धार कमी झाली आहे. बघू आता कधी उजाडतोय काय पाऊस. तर आज आता काम तर आहेत, बघू तोपर्यंत चहा घेतो. झाला का चहा? माझी बायको बायकोची कडी पातळ आहे आज जरा,
चहा ओतलेला होता, चहा ओतलेला होता पण
तब्येत बिघडली आहे तिची परवापासनं. पनीर मसाला खाल्लाय,
सगळेजण जसे हिचा टिळा काय असतो सकाळ सकाळ,
पूजा झाली तिची.
पूजा, देवपूजा.
ते आजारी असो नाहीतर काही असो, तिची तिची कामं सकाळी सुरू होतात. या चहा प्यायला.
या गरमागरम चहा प्यायला. बाहेर पाऊस पडतोय.
बिस्किट
नाही तिथे
हिला आज डॉक्टरी आहे, थोड्या वेळाने डॉक्टरकडे घेऊन जातो आणि दाखवतो जरा, कारण काय आहे ॲसिडिटी झाली आहे, पण ती प्रॉपर ट्रीटमेंट दिलेली बरी असते तिला.
घेऊ का, काढून देऊ का बिस्किट द्या.
बघू आता घेऊन जातो. अशी आईचं पण रात्रभर सारखं कुईंग कुईंग चाललं होतं, पाय दुखतात, या हवेने पाय दुखतात जास्त. तिचे पाय दाबून दिले रात्री, मग क्रीम लावून दिलं. म्हटलं आता झोप. वाढला परत पाऊस. हो ना, तुला ते काय करणार आता.
बघा आमचा मनी प्लांट किती सुंदर आलाय. ॲक्च्युली तो इंडोर म्हणून घेतला होता मी, परंतु तो काही करता वाढेना. पाच सहा महिने झाले आहे, जसा आणला तसाच होता. म्हणून मी म्हटलं याला बाहेर ठेवून बघू जरा, सूर्यप्रकाश वगैरे हवा असेल तर, म्हणून मी बाहेर ठेवला तर महिन्याभरात चांगला वाढला. मग नंतर आता एक पाच सहा महिन्यात हा चांगला वाढत गेला. असं रोज टेरेस धुवावं लागतं आम्हाला. काय कबुतर थोडेसे कचरा सारखे घाण करतात. बरं चला मित्रांनो, आता चहा तर झालेला आहे. आता घरातली कामं जेवढी शक्य तेवढी मदत करायची. या दुसऱ्यांदा चहा प्यायला, सकाळी उठल्यानंतर एकदा आणि आठ सव्वा आठला दुसऱ्यांदा. हा नित्य चहा असतोच आमचा. तर आईची आंघोळ झाली आहे, बघू आता तिला पोथी वाचायला सांगतो. आणि तिचं एक जरा दिवसेंदिवस अवघडच होत चाललं आहे. काय खचल्यासारखी झाली आहे, पाय दुखतात. आता हे वातावरण असं आहे, गुडघ्याचा जरा थोडासा त्रास होतोच. आणि सारखं थोडंसं भ्रमनिरास झाल्यासारखं मी जाते आईकडं, हे ते अशी बडबडत असते दिवसेंदिवस. तिचं जरा थोडंसं मला आता काळजीच वाटायला लागली की पुढं कसं होणार आहे. तर गंमत काय आहे मित्रांनो, तिघं बहीण भाऊ आहे आम्ही. मी धाकटा आहे सगळ्यात, पण थोरले दोघं बहीण आणि भाऊ बघायला सुद्धा तयार नाही आहेत. साधी चौकशी म्हणजे आता परवा दिवशी बहिणीचा फोन आला दीड महिन्यांनी, की हिला आला, म्हणजे मला नाही, मला आला तरी मी उचलला नाही. पण आई म्हणून जर आपण करत नसेल तरी काय जीवनाला अर्थ सांगा ना तुम्ही मला. सगळ्या गोष्टी ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं असतं, सगळं केलं असतं, त्यांच्या उतारवयात जर आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आजकाल काय झालेलं आहे, प्रायव्हसीमुळं <clears throat> स्वतःचे आईवडील पण कुणाला नको आहेत, अशी गंमत झाली आहे. मध्यंतरी आईला आम्ही थोडंसं दोन तीन दिवस बाहेर जाणार होतो म्हणून ठेवायचा प्रश्न निर्माण झाला होता. तर बहिणीने हात काढून घेतला आणि मग शेवटी नाईलाजाने मला भावाकडं पाचव्या मजल्यावर त्याला म्हटलं दोन तीन दिवस ठेव बाबा. त्यामुळं ते कसं तरी तयार झाला आणि ठेवलं. पण आणायच्या वेळेस म्हणजे जसं काही इतका कंटाळा आला आहे असं येताना घ्यायला हे करताना आमच्या वहिनींचा फोन आणि मला म्हटलं एकतीस तारखेला आम्ही शेगावला जाणार आहे. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मी सकाळी घेऊन जातो एकतीस तारखेला. आणि गेले तीन तारखेला.
म्हणजे आपल्या माणसांबद्दल सुद्धा खोटं बोलण्याची एवढी मोठी आता क्रेज झालेली आहे की जबाबदारी टाळण्याकरता माणूस कोणत्याही थराला जातो आणि हे करतो. ठीक आहे, आपलं कर्तव्य आहे, आपण ते करत राहायचं. वडीलही बिचारे, म्हणजे आम्ही पहिल्यापासून एकत्रच राहत होतो, आई वडील मी बायको. त्यामुळे यांच्याकडं मुलं म्हणून यांनी कधी राहिलेले नाही आहेत आणि त्यांनाही आईवडिलांनाही असं वाटत नव्हतं की जावं मोठ्याकडं जावं, हिच्याकडं जावं. काही वेळेला आई तरी जायची, पण वडील तर कधीच नाही. सगळ्या नियतीचा खेळ आहे, त्यामुळं थोडं आईची काळजी वाटते आता. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होतो की आम्हाला कुठं आता हिची आई आजारी असते सोलापूरला जायचं झालं तर आईचा फार मोठा प्रश्न तयार होतो. म्हणजे इतका प्रश्न तयार होतो की आता करायचं की आता आम्ही एक बाई शोधतोय तिच्यासाठी, आईसाठी दिवसभर घरात तिच्या सोबतीला थोडंसं असावं म्हणून, पण काही इथं पुण्यामध्ये मिळत नाही आणि एजन्सीमार्फत मिळतात, पण त्यांचे पैसे जास्त आहे, पंधरा हजार वीस हजार असे आहेत, ते परवडायला पाहिजे. थोडंसं आपल्यापैकी कुणी ओळखीचं आम्ही सर्चमध्ये आहोत, एक जण एक तारखेपासून येते म्हणाली आहे, बघू आता. जाऊ दे, वेळ प्रत्येकावर होती मित्रांनो, आणि हे दिवस प्रत्येकाला प्रत्येक वयातून त्या त्या वेळेला सामोरं जावं लागतं. आज आमची वेळ आहे किंवा तिची वेळ आहे बिचारीची, उद्या तुमच्यावर येणार आहे, तुम्हाला या गोष्टीला फेस करावं लागणार आहे. आणि जगामध्ये तर कुणी अमरपट्टा घेऊन येत नाही की मी मरणारच नाही, मला काही होणारच नाही, हे होणार नाही, असं काही नसतं. सगळ्यांना वेदना, त्रास, म्हातारपण सगळं होत असतं, त्या त्याने ते करायचं, आपण आपलं कर्तव्य करायचं. आम्ही म्हातारे होणारच आहोत. असो, सगळ्या गोष्टी असतात, कुणापुढं बोलायचा हा एक मोठा प्रश्न असतो, तुमच्यावर शेअर करतोय, त्यातनं आनंद घ्यायचा, जे आहे ते करत राहायचं.